शिवसेना पक्षाच्या वतीने शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना ठाणे उपशहर प्रमुख सचिन चव्हाण यांनी गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे यांच्या शक्तीस्थळ येथे दिवाळीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच वसुबारसच्या दिवशी संध्याकाळी दीपोत्सव आयोजित केला होता. संपूर्ण शक्तीस्थळाला लाईटिंग करण्यात आली होती. आकर्षक आकाशकंदीलही लावण्यात आले होते. तसेच दिव्यांच्या रोषणाईने सर्व परिसर लखलखून गेला होता. सदर कार्यक्रमाला शिवसेना महिला शहर संघटिका माजी महापौर स्मिताताई इंदुलकर, विभाग प्रमुख संजय भोईर, डॉक्टर आशिष वैती, विभाग संघटक राकेश जाधव, विभाग समन्वयक बिपिन गेहलोत, महाराष्ट्र नवनिर्माण सेना ठाणे जिल्हा सचिव रवींद्र सोनार, सहसचिव विनायक रणपिसे, प्रभाग अध्यक्ष आशिष डोके, महिला विभाग संघटिका संतोष कोळी, रसिका सुभेदार, उपविभाग प्रमुख गणेश मुणगेकर, अजय पवार, सुशील भोईर, योगेश घुमेटकर, राकेश राठोड, देवश्री राठोड, शाखा प्रमुख परेश कांबळे, आनंद मानकामे, हिमांशू चौधरी, किशोर पाटील, मनसे शाखा अध्यक्ष सत्यजित बापलेकर, शाखा संघटिका धनश्री कोळी, अपर्णा भोईर, मनसे प्रभाग अध्यक्ष पूनम सावंत, उपशाखा प्रमुख चेतन मुणगेकर, हेमंत सावंत, परेश गोटेकर, समीर नाईक, उपशाखा अध्यक्ष निशांत कोळी, युवासेना पदाधिकारी मयूर जैन, वरुण मानकामे, कृतिका पाटील, स्मित घोलप, ज्येष्ठ शिवसैनिक चंद्रकांत घाटवळ, सुरेंद्र भोई, प्रदीप घोसाळकर, नितीन फणसे, अरुण करपे इतर पदाधिकारी उपस्थित होते.
दादा, खाली आहे ना जरा.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा.
खाली खाली बघा, खाली बघा, मेणबत्ती पेटवा सर्वांनी, मेणबत्ती पेटवा. इकडे बघू नका, इकडे बघू नका, इकडे बघू नका, खाली बघा तिकडे, मेणबत्ती हे करा.
एक मिनिट हा, फक्त हे झाला असेल फोटो तर ना. तुला नाही रे.
आज दिवाळीचा पहिला दिवस वसुबारस. आपल्या माध्यमातून या विभागातील सगळ्या नागरिकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मनसे शुभेच्छा देतो, कारण आपण मुंबईला बघितलं आहे की राजसाहेब आणि उद्धवसाहेब एकत्र आलेले आहेत. खरं तर ही काळाची गरज आहे, महाराष्ट्राची गरज आहे, मराठी माणसाची गरज आहे आणि अस्मितेसाठी सगळ्यांनी एकत्र आलेलं आहे. ती चांगली नांदी आहे. तसं म्हटलं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या सगळ्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये हीच भावना आहे की शेवटी हे दोन्ही ठाकरे एकच आहेत. बाळासाहेबांचे आशीर्वाद दोन्ही ठाकरे बंधूंना आहेत. त्याच्यामुळे हे ठाकरे ब्रँड एकत्र आल्यानंतर जे काय घडायचं ते घडणार आहे. त्याच्यामुळे ते वेगळं काही नाही. आज या ठिकाणी गेल्या वर्षीपासून आम्ही कंदील पण लावतोय. हे शक्तीस्थळ आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेब आमच्यामध्ये आहेतच, आमच्यामध्ये नाही आहेत असं समजत नाही. आणि या ठिकाणी आल्यानंतर चांगली शक्ती मिळते, अन्यायाविरुद्ध अत्याचाराविरुद्ध लढण्यासाठी शक्ती मिळते आणि कायम प्रामाणिक एकनिष्ठ झाल्यानं दिघे साहेबांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी कायम आहेत. त्याच्यामुळे पहिला दिवस हा दिघे साहेबांच्या सोबत त्यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या पुण्याईने हा इथे साजरा करतो. या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सगळे पदाधिकारी आलेले आहेत. रवींद्र सोनार आहे, विनायक रणपिसे आहे, आमचे आशिष डोके आणि आमचे सगळे युवा सेना, महिला आघाडी, त्याचप्रमाणे काँग्रेसचे पण काही पदाधिकारी आलेले आहेत. त्याच्यामुळे सगळे एकत्र होऊन, कारण दिघे साहेब हे असं व्यक्तिमत्व होतं, हे सगळ्यांचं होतं, सगळ्या पक्षातले लोक त्यांना गुरुस्थानी मानायचे. दिघे साहेब खऱ्या अर्थाने ठाणेकरांचं भूषण, महाराष्ट्राचं भूषण आणि गुरुवर्य. प्रत्येकाला जर कसं व्हायचं आयुष्यामध्ये तर त्यांनी दिघे साहेबांकडे बघावं आणि त्यांच्याकडनं प्रेरणा घ्यावी. आणि म्हणून गेल्या वर्षीपासून या ठिकाणी हा दीपोत्सव प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दीप उजळावे, त्यांच्या आयुष्यामध्ये कायम काळोख दूर व्हावा, अंधार दूर व्हावा आणि या अनुषंगाने इकडे दीपोत्सव साजरा करतो. आज वसुबारस आहे, दिवाळीचा पहिला दिवस आहे, त्यामुळे सगळ्यांनी एकत्र येऊन आजचा दिवस आम्ही साजरा केलेला आहे.